रामेश्वर नामदेव हरण माझं नाव, माझी भाशी आहे. मी मनमाडमध्ये मनमाडमध्ये द्यायला आलती त्यानं, तर पण हे मधुकर खताळ आणि त्याची मिसेस या दोघांना काय केलं, दोन लाख रुपये दिले म्हणून याने या पोरीला कब्जामध्ये घेतलं आणि त्याला लग्न करून दिलं. आणि पोरगी काय म्हणाली की मला लग्न नको मामा, काही करा पण तुम्ही मला वाचवा इथून. मी सहकार्य करायला चाललो पण माझ्या त्यांना काही होईना झाले. मी पोलीस स्टेशन आलो, पण त्याला कसं आहे, चांदवड पोलीस स्टेशन आहे, तिथं आपल्याला माहीत नाही, म्हणून मी मनमाडमध्ये आलो. मला मार्ग थोडा भेटायला आहे, त्यासाठी मग म्हणणं एवढं आहे की चौदा वर्षाच्या मुलीला कोणी कोणीतरी नाही मिळाव आणि तिला बाजूला काढाव एवढं.
म्हणजे त्या मुलीचं वय चौदा वर्ष आहे का?
हा, चौदाच वर्ष आहे.
म्हणजे नाबालिक मुलगी आहे.
हा, ना मालिक आहे.
हं.
अं, तिचं बघा दोन हजार अकरा दोन हजार अकरा म्हणला तिचा जन्म आहे.
हं. ओके.
हां, मग मी चुकीच्या मार्गाने मग म्हणणं एक आहे, लेकराला काही कळणार त्या लेकराला यायनं मी नाही म्हणल्यानं मला कोंडून ठेवलं यानं दरवाजा एका घरामध्ये.
हं.
माझ्या लेकरानं मला दोन व दिवसाला हुडकून काढून गणेश, त्या गणेश आडनाव काय मला माहीत नाही, पण गणेशनं माझ्या मुलानं म्हणल्यामुळं गणेशनं सोडलं मला बाहेर.
हं.
हां, त्यानं बाहेर सोडलं. मी डायरेक्ट मनमाड गाठलं मनमाड गाठलं मनमाड गाठलं तर मला पोलीस स्टेशननं मी फिर्याद घेतली नाही. मग मी काय केलो, मी मला म्हणले इकडं तिकडं बघा तुम्ही चांदवडला.
बरं, त्या त्या चौदा वर्षीय नाबालिक मुलगीचा लग्न झाला का?
हो, लग्न झालं. अं, सोमवारी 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 झालं बघा, संध्याकाळी नऊ वाजता.
किती तारखेला झालं? वीस तारखेला, वीस पाचला.
हा, वीस तारखेला. मला ती तारीख माहीत नाही.
हं.
सोमवारी झालं नऊ.
म्हणजे सोमवारी वीस, आज बावीस आहे ना, बुधवार आहे, तर सोमवारी एकवीस तारीख होती, एकवीस पाच.
हां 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 हां. ज्या दिवशी मनमाडचं इलेक्शन होतं त्या दिवशी लग्न झालं.
ओके.
हां, त्याच्यानंतर मला आज बुधवारी, समजा आज बुधवार आहे का, बुधवार आहे का मंगळवार आहे की आज मला सोडण्यात आलं बघा.
हं.
ते बी माझ्या लेकरानं मला शोध केला म्हणून मला सोडण्यात आलं.
हं. हं. आता मुलगी त्यांच्या तावडीतच आहे का?
हो, मुलगी तावडीत आहे. मी सकाळी भेटलो तिला, तरी बी एवढी तावडी तर निघून तरी भेटलो, तरी म्हणली मामा मला फक्त बाहेर काढा इथून. तिचं म्हणणं एवढं आहे की इथून मला बाहेर काढा.
हं. चौदा वर्षीय मुलगी आहे ते.
हां, चौदा वर्ष बघा की नियमानं दोन हजार अकराचा जन्म आहे, कसा बी हिसाब लावला तरी चौदाच वर्ष.
आता खताळ त्यांचं नाव काय? मधुकर खताळ आणि
मधुकर खताळ आणि त्याच्या मंडळीचं सरुबाई सरुबाई खताळ.
अच्छा,
हां, पंकज खताळची भाऊजाई.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हां हां.